नमस्कार मित्रांनो, मी Deepak Kashid पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मानवीय उत्का उत्क्रांतीच्या पाऊलखुणा आमच्या शिरोली खुर्द गावामध्ये मला काल पाहावयास मिळाल्या, त्या मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. तर चला मी तुम्हाला त्या खुणा दाखवतो. पूर्वी ज्यावेळेला माणसाचा उगम झाला, माणसाची उत्पत्ती झाली, त्यावेळी काही सारीपाटासारखे खेळ मनुष्य त्यावेळी खेळत असेल आणि ते खेळण्यासाठी खडकामध्ये असे विशिष्ट प्रकारचे खड्डे त्या ठिकाणी ते खोदून त्यामध्ये तो खेळ खेळत होते. आमचे मार्गदर्शक गुरु मा माननीय रमेशजी खरमाळे यांनी ज्यावेळी फेसबुक पोस्ट केली होती त्यावेळी मला ते माहीत पडलं आणि त्याप्रमाणे आमच्या शिरोली खुर्द गावामध्ये आमच्या सुळक्या डोंगराच्या बाजूला या ठिकाणी ह्या खुणा मला पाहावयास मिळाल्या. तर व्हिडिओच्या माध्यमातून मी ती मी ते तुम्हाला दाखवतो. चला तर आपण पाहूयात. हे पहा, या ठिकाणी हा आमचा सुळक्या डोंगर आहे आणि अगदी ह्या डोंगराच्या पायथ्याशीच थोडं खालच्या बाजूला या ठिकाणी हा खडक आहे आणि या खडकावरती या खुणा मला पाहावयास मिळाल्या. या ठिकाणी दाखव ज्योती, या ठिकाणी बघा ह्या तीन दगडी ठेवलेल्या आहेत ह्या साईडला करून आहे ना, तुम्हाला मी ते दाखवतो. या ठिकाणी ज्यावेळेला मनुष्य सारीपाटासारखे खेळ खेळायचा, हे सहा खड्डे या ठिकाणी अगदी मोबाईलच्या कॅमेऱ्यामध्ये तुम्हाला स्पष्टपणे दिसतील बघा. कदाचित खरमाळे सरांनी ती पोस्ट लिहिली नसती तर आम्हाला याबाबत काही फार माहिती मिळाली नसती. तर याप्रमाणे दोन ठिकाणी आपल्याला सापडलेले आहे. किती खड्डे आहेत मोजून दाखवते.
एक दोन तीन चार पाच सहा. एक दोन तीन चार पाच सहा बारा.
सहा आणि सहा बारा खड्डे या ठिकाणी त्यांनी खोदलेले आहेत. काही शेकडो वर्षापूर्वी माणसाने खेळ खेळण्यासाठी याची निर्मिती केली असावी आणि अजून दुसऱ्या ठिकाणी ठिकाणी आहे, तेही तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो. या ठिकाणी या ठिकाणी सुद्धा पाहू शकतोय आपण,
इथे पण आहे, दिसत नाही. एक दोन तीन चार पाच,
आणि पलीकडे सहा
इथे हा एक एक दोन तीन चार पाच आणि इथे एक.
आणि सहा या ठिकाणी सुद्धा असे बारा खड्डे दिसून येत आहेत. तर तुमच्या प्रतिक्रिया कळवा याच्यामध्ये. धन्यवाद.